कोंबड्यांचं deworming जर प्रॉपररित्या झालं नाही तर त्याचे दुष्परिणाम त्यांच्या उत्पादनावर आणि त्यांच्या आरोग्यावर होतातच. त्यासाठी त्यांना प्रॉपररित्या deworming कसं करायचं, deworming झाल्यानंतर त्यांची काळजी कशी घ्यायची, त्यांना कोणकोणती औषधं द्यायची, हेच आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाधा झालेले पक्षी वजनाने खूपच हलके असतात, अशक्त असतात, मलूल असतात, त्यामुळे ते इतर आजारांना लवकर बळी पडतात. हे होऊ नये यासाठी आपण त्यांना deworming तर करतोच, पण ते जर प्रॉपररित्या झालं नाही तर त्यांच्या आतड्यांना सूज येणं, पहिल्यापेक्षा जास्त अशक्त होणं, ह्या अशा गोष्टी होत राहतात. काही वेळेला यामध्ये त्यांचा मृत्यू देखील होतो. deworming करत असताना सगळ्यात पहिल्यांदा काय तर औषधांची निवड. आता मार्केटमध्ये बऱ्याच ब्रँडचे आपल्याला औषधं मिळतात, पण ह्यामध्ये काय तरी त्यांचं जे जेनरिक नेम असतं, फॉनबेंडाझॉल किंवा अल्बेंडाझॉल, तर ह्यापैकी आपण एखादं वापरू शकतो. या औषधांचा डोस कसा ठरवायचा किंवा त्यांचं प्रमाण कसं ठरवायचं, तर प्रत्येक कंपनीने त्यांच्या औषधावरती ते प्रमाण दिलेलं असतं, त्यानुसारच त्यांना ते द्यायचं. आपल्याजवळ ज्या ब्रँडचं औषध आहे तर त्यावरती पाच M L per K G body weight वरती दिलेलं आहे. हे जे प्रमाण आहे तर ते किलोवरती दिलेलं आहे. मग या कंडिशनमध्ये काय करायचं, तर आपल्या फार्मवरती ज्या वयोगटाच्या पक्षी आहेत आपले, तर त्यांचं टोटल वजन किती भरेल तर त्या प्रमाणातच हे आपण त्यांना औषध द्यायचं. आपल्या फार्मवरती ज्या वयोगटाच्या पक्ष्यांना आपण औषध देणार आहे तर त्यांचं टोटल वजन भरत होतं शंभरच्या आसपास, कारण हे अंदाजितच असतं, आपण चार ते पाच पक्ष्यांचं वजन घेतलं होतं. त्यामुळे जर शंभर किलो पक्ष्यांना जर आपल्याला द्यायचं असेल तर जवळपास आपल्याला त्यांना पाचशे एम एल औषध दिलं पाहिजे. या गोष्टीसोबतच आपल्या फार्मवरील पक्षी एक ठराविक वेळेमध्ये किती पाणी पितात याचं सुद्धा गणित आपल्या जवळ पाहिजे. डोस किती द्यायचा आणि पाण्याचं प्रमाण किती द्यायचं हे ठरवल्यानंतर आपण त्यांना स्वच्छ भांड्यामध्ये एकदम शुद्ध पाणी देऊन त्यामध्ये दिलेला डोस टाकायचा. पाण्यामध्ये टाकलेलं औषध आहे तर ते व्यवस्थितरित्या विरघळल्यानंतर मग त्यांना ते प्यायला द्यायचं. आपण संगोपन करत असलेले पक्षी जर बंदिस्तमध्ये असेल तर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, कारण त्यांना जर आपल्याला डोस द्यायचा असेल तर त्यांना थोडा वेळ पाणी देणं बंद करायचं, नंतर त्यांना हे औषध मिसळलेलं पाणी द्यायचं. पण ज्यावेळी आपण त्यांना मुक्त संचारामध्ये सोडतो तर त्यावेळी हा पर्याय फेल होतो, कारण बाहेर फिरत असताना ते बऱ्याच ठिकाणी पाणी पिण्याची शक्यता असते. त्यामुळे जर मुक्त संचारामध्ये पक्ष्यांना आपल्याला deworming करायचं असेल तर थोडं सकाळी लेट त्यांना सोडायचं आणि बाहेर सोडण्यापूर्वी त्यांना पाण्याची व्यवस्था करून ठेवायची. त्यामुळे ते इतरत्र पाणी न पिता त्या भांड्यामधीलच पाणी पितील. deworming साठी अशी पण काही औषध आहेत की ते आपण त्यांना खाद्यातून किंवा धान्यातून देऊ शकतो. आणि अशा परिस्थितीत जर आपल्याला त्यांना औषध द्यायचं असेल तर ते धान्यातून किंवा खाद्यातून मिक्स करून दिली तरी चालू शकतं. dewormingचं औषध दिल्यानंतर इथेच गोष्टी संपतात असं नाही, कारण deworming proper जर करायचं असेल तर त्यांना त्यानंतर सुद्धा त्यांची काळजी घेणं गरजेचं असतं. जसं की त्यांना त्याचा स्ट्रेस कमी करण्यासाठी त्यांच्या आतड्यांना आलेला ताण हा कमी करायचा असेल तर त्यांना लिव्हर टॉनिक देणं, त्याचबरोबर मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरल्स हे सुद्धा दिली जातात. या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांच्या अंगातील ताकद थोडी कमी झालेली असते आणि ती ताकद बूस्ट करण्यासाठी, ताकद वाढवण्यासाठी इलेक्ट्रोलाइट पावडर जर त्यांना दिली त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये ताकद वाढते आणि जंत निर्मूलन व्यवस्थितरित्या होतं. यानंतर एक प्रश्न राहिलाच की याचं टाइम टेबल किंवा शेड्यूल कसं असावं.
ज्यावेळी आपण लहान पिल्लांना डिवर्मिंग करणार असतो तर लहान वयाच्या पिल्लांना शक्यतो करून करत नाहीत, पण जर त्यांना तीन ते चार आठवडे झाले असतील तर निश्चितच त्यांना डिवर्मिंग केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ज्यावेळी आपण ज्या तलंगा असतील तर त्यांना जर डिवर्मिंग करायचं असेल तर त्यांना प्रत्येकी एक ते दोन महिन्याच्या गॅपनं आपण त्यांना करू शकतो. त्याचबरोबर ज्या अंडी घालणाऱ्या कोंबड्या आहेत त्यांना जर डिवर्मिंग करायचं झालं तर त्यांचं शेड्यूल दोन ते तीन महिन्यानंतर जरी आपण बनवलं आणि दोन ते तीन महिन्यानंतर जर त्यांना डोस दिला तर निश्चितच आपल्या फार्मवरती कोणत्याही पक्ष्यांना जंत पोटामध्ये राहणार नाही. या सर्व गोष्टी करत असताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी काय, तर आपल्या फार्मवरती स्वच्छता ठेवणे, कारण त्यांच्या विष्ठेतून जंत वगैरे बाहेर पडत असतात तर ते पक्षी पुन्हा खाऊ नये याची सुद्धा दक्षता घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इतरत्र घाण झालेली असेल तर ती सुद्धा साफ करणं हे खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर पक्ष्यांची हालचाल काय चालली यावरती सुद्धा आपलं लक्ष केंद्रित पाहिजे. तर मित्रांनो, डिवर्मिंग हा कुक्कुटपालन व्यवसायातील अत्यंत महत्वाचं पाऊल आहे. त्यामुळे त्यांचं योग्य वेळी आणि योग्य प्रकारे जर डिवर्मिंग केलं तर आपल्या फार्मवरती निश्चितच उत्पादन वाढेल आणि आपला फार्म यशस्वी होणार.